सांगणार की पैसे आम्ही झाले नाही कारण आम्ही सबसे कटच करतात नाही ना, तुमचं सबसे कट करतात आणि त्यांना मंगलवारी किंवा बुधवारी हे मंगळवारी किंवा पासून त्यांच्या अकाउंट मध्ये पाच पाच हजार रुपये जाणे पण ना तुम्हाला हे बदल माहिती असलं पाहिजे ठीक आहे तुम्ही तिथे उभा आहात लोक तुमच्या समोर आहेत पण आता आमच्या प्र, जे प्र, प्रायोरिटी आहे ना प्राधान्य जे आहे ना तो आहे माडा करमाडा जिथे एवढा जास्त मोठा पूर झाला होता आणि पुन्हा पूर येत आहे पुन्हा ते उद्या आज रात्रीपर्यंत उद्या उद्या पहाटेपर्यंत पुन्हा तोच परिस्थिती निर्माण होणार है होत आहे का तर ते ते आप असा आप नको की ना ला ने नहीं, ने, सर, मी कलेक्टरला नाही नाही सर मी समजून घेतलीय लेकिन सर मेरी आपसे रिक्वेस्ट ये मी आपल्याला विनंती ही आहे की जेवणाचे किट्स सगळ्यांना पाठवा तीन हजार लोक आहेत पाचशे सहाशे पाठवल्यावर कसं मॅडम जेवणाचे किट्स तीन हजार लोकांना देणे शक्य नाही आहे सर ते पण पोचायला दोन दिवस लागतील ला। आम्ही पण मदत घेऊनच आलोय सर काम करा, काम करा, हा, हा, करा सर मदत घेऊनच आलोय सर तुम्ही सांगायच्या आधी आम्ही किट घेऊन आलोय पार्टी कडूनच मदत घेऊन आली आहे साहेब तीन हजार दोन तीन दिवसात सर आम्ही मदत करायलाच आलोय तुम्ही तुम्ही म्हणजे तुम्ही आम्हाला हे सांगायच्या आधीच आम्ही मदत करायला आलोय

साहेब आम्ही बाकीच्या नाही काही दिवसात पाच हजार रुपये त्यांच्याकडून तीन हजार लोक तुम्ही दोनशे लोकांचे किट मॅडम मला साहेब परंतु मला सांगा वैयक्तिक मदत ही सगळ्यांना होणार आहे का साहेब नाही आम्ही तर करू साहेब आम्ही तर करूच परंतु कलेक्टर मला बरोबर आहे साहेब आपण कलेक्टर आहात म्हणूनच आम्ही आमचं दुखणं सांगतोय तुम्हाला कोण या तो वेळ की काय केलं ते नेहमीच्या जे राजकारण आहेत त्यामध्ये आम्ही अजिबात राजकारण करत नाहीये साहेब आता जे वेळ आला ना ते उभे होऊन मदत करण्याची मदत करण्यासाठी चालू आहे साहेब तीन हजार लोकांमध्ये तुम्ही दोन शिकेट वाटप करतात साहेब आम्ही सगळ्यांना वाटतोय लवकर हजार आम्ही तर करू आम करा हो, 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 ना साहेब आम्ही पण नक्कीच करू आमच्या जेवढं जेवढा आहे तेवढा आम्ही करतोय आणि तुम्ही सुद्धा बाकीच्यांना करा ही आमची तुम्हाला पण विनंती आहे साहेब हो आम्ही आमची मदत पण वाढवतोय साहेब हो वाढवतोय सोलापूरचे जिल्हाधिकारी आणि माझा एक फोन कॉल सध्या महाराष्ट्रात व्हायरल होतो मी काय जिल्हाधिकाऱ्यांना कुठल्या दोन नंबर धंद्याला संरक्षण देण्यासाठी फोन केला आहे का मी काय जिल्हाधिकाऱ्यांना कुठल्या टेंडरमध्ये मला टक्केवारी मिळावी म्हणून फोन केला आहे का मी काय जिल्हाधिकाऱ्यांना कुठल्या बेकायदेशीर कामासाठी फोन केलाय जर पाकडीमध्ये गेल्यानंतर तिथल्या शेतकऱ्यांनी पूरबाधितांनी जर आम्हाला सांगितलं की जेवण सुद्धा वेळेवर पोहोचत नाही तर मग त्या शेतकऱ्यांचा पूरग्रस्तांचा आक्रोश प्रशासनापर्यंत पोहोचवणं हा माझा गुन्हा आहे का आणि जर गोरगरिबांचा आवाज बनणं हा जर गुन्हा असेल तर तुम्ही लाख वेळेला करेल अरे मागच्या पाच सहा दिवसांपासून कधी सिंदखेडला कधी पाकडीला कधी दारफळला काल धाराशिव जिल्ह्यामधील देवगाव असेल करंजा असेल इथे सगळीकडे जीवाची परवा न करता पावसा पाण्यामधून आम्ही जातोय त्याही व्हिडिओमधली माझी परिस्थिती बघा मी पूर्ण पावसात भिजली आहे जर लोक आम्हाला सांगतायत की प्रशासन येत नाही आणि मदत करत नाही आणि म्हणून जर आम्ही तिथल्या तलाटांना फोन केला ग्रामसेवकांना फोन केला तहसीलदारांना केला आणि जर समाधानकारक उत्तर मिळत नसेल तर जिल्हा प्रशासनाचे प्रमुख म्हणून मी जिल्हाधिकारी महोदयांना फोन केला मग त्यावेळेस तुम्ही बघा मी जिल्हाधिकाऱ्यांना कोणतली एकेरी भाषा वापरली आहे का एका राजकीय पक्षाचे जरी प्रवक्ता असले तरी मी काही माझ्या पक्षाच्या नेत्याच्या नावानं त्यांना धमक्या दिल्या आहेत का मी जिल्हाधिकाऱ्यांना कुठली शिवीगाळ केली आहे का साहेब लोकांना जेवण मिळत नाहीये मदत वाढवा म्हणून मी विनंती करणं ही माझी चूक आहे का शेवटपर्यंत माझ्या तोंडामधून साहेब आणि विनंती असे नम्रपणाचे शब्द तर बाहेर पडत असताना तुम्ही काय करताय तुम्ही किती किट आणले मग तुम्ही तुमच्या पक्षाकडून मदत करा का असं जिल्हाधिकारी म्हणत असताना मग राजकारण मी करते का दुसरं कोण करतय याचं उत्तर महाराष्ट्राच्या जनतेनं शोधावं हा फोन आमचा झाल्यानंतर पुन्हा जिल्हाधिकाऱ्यांनी मला नंतर फोन केला प्रशासनाकडून कोणती कोणती मदत दिली जाते याचीही त्यांनी आम्हाला माहिती दिली ती माहिती आम्ही तिथल्या ग्रामस्थांना दिली ग्रामस्थांना समजावून सांगण्याचं काम केलं एकनाथजी शिंदेसाहेबांच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या गावागावामध्ये खेड्यापाड्यामध्ये आम्ही मदत पोहोचवतो नवरात्रीचे नऊ दिवसाचे उपवास असून सुद्धा तहान भुकेची परवा न करता पाण्यातून चालत चिखल तुडवत आम्ही लोकांपर्यंत पोहोचतोय जिथे मदत देता येते तिथे मदत देतोय जिथे काहीच देता येत नाहीये तिथे महिलांना मी माझा खांदा देतेये आणि खेड्यापाड्यातल्या बायका माझ्या गळ्यात पडून रडत आहेत आणि मी त्यांना धीर देते हे माझं काम करणं हे चुकतंय का हे राजकारण करणं आहे का अशा आपत्तीच्या वेळेमध्ये नैसर्गिक आपत्तीच्या वेळेमध्ये जर मदत तुटपुंजी पडत असेल तर साहेब आम्ही सुद्धा किट वाढवतो तुम्ही सुद्धा किट वाढवा हे बोलणं हा माझा गुन्हा आहे का आणि जर गोरगरिबांचा बन आवाज बनणं पूरग्रस्तांचा आवाज बनणं शेतकऱ्यांच्यासाठी आवाज उठवणं हा गुन्हा असेल ना तर असे गुन्हे मी लाख वेळेला करेन तुम्ही खुशाल मला फासावरतीच लटकवा मला काहीच वाटणार नाही शेवटपर्यंत झगडत राहीन आणि ज्या लोकांच्या पायाला साधा चिखल सुद्धा लागला नाही आज ते लोक जर मला ट्रोल करत असतील तर त्यांना मी काडीचीही किंमत देत नाही